तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Jalna जिल्हा घनसावंगी तालुक्यातील मच्छिंद्रनाथ चिंचोली हे गाव आध्यात्मिक ज्ञानपीठ व जागृत शक्तीपीठ बनले आहे. ते येथील आध्यात्मिक गुरु कैलासनाथ महाराज यांच्यामुळेच. मित्रांनो, नवनाथ संप्रदाय हा अद्भुत शक्ती व चमत्काराने भरलेला संप्रदाय आहे. त्यातही या नवनाथांमध्ये गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ यांची शक्ती अचाट होती. चिंचोली या गावामध्ये मच्छिंद्रनाथांचे काही काळ वास्तव्य होते, त्यामुळे या गावाला मच्छिंद्रनाथ चिंचोली हे नाव पडले असे सांगितले जाते. एवढेच नव्हे तर चिंचोलीमध्ये अत्यंत जागृत असे मच्छिंद्रनाथाचे भव्य मंदिर आहे. येथूनच जवळच गोरक्षनाथांचेही भव्य मंदिर आहे. बळीराम महाराज हे याच नाथांचे भक्त होते आणि त्यांचे शिष्य मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील कैलासनाथ महाराजांनी आपल्या गुरूंचा आशीर्वाद आणि मच्छिंद्रनाथ बाबाची मनोभावाने सेवा केली. या पंथाच्या चालीरीतीशी धार्मिक विधी याचा अंगीकार केला असून यामध्ये त्यांना एक अद्भुत शक्ती सिद्धी प्राप्त झाली असे मानतात. या सिद्धीच्या जोरावर अनेकांचे मानसिक आजार, मानसिक व्याधी ते दूर करतात. अनेक कुटुंबियांना त्यांनी मानसिक व्याधी व आजारांपासून मुक्त केले आहे. कैलासनाथ महाराजांनी भव्य अशा महादेव व मच्छिंद्रनाथांच्या मंदिराची स्थापना करून ते तेथे दररोज आराधना करतात. यातूनच त्यांना समाजाचे दुःख दूर करण्याची प्रेरणा मिळते. त्यामुळे मच्छिंद्रनाथ चिंचोली हे गाव रंजल्या गांजल्या दुःखितांचे आणि व्याधीने ग्रस्त असणाऱ्या व्यक्तीसाठी व्याधीमुक्त केंद्र बनले आहे. नाथ परंपरेतल्या शक्ती आणि आयुर्वेदिक औषधे यांच्या माध्यमातून कैलास महाराज आपल्या पीडित ग्रस्तांना यातून बाहेर काढतात. एकंदरच चिंचोलीकडे एक जागृत शक्तीपीठ असे आध्यात्मिक ज्ञानपीठ म्हणून पाहिल्या जात आहे. हजारो भाविक रोगमुक्तीसाठी या ठिकाणी येतात आणि बरे होतात, व्याधीमुक्त होतात असा अनेकांचा अनुभव आहे. मच्छिंद्रनाथ चिंचोली गावाच्या दक्षिणेला कैलासनाथ महाराजांनी उभारलेले भव्य महादेव व मच्छिंद्रनाथ यांचे मंदिर दिसत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.